मंगेश नेने यांना महाराष्ट्र पत्रकार संघाच्या माध्यमातून कोकण रत्न पुरस्कारानं सन्मान रायगड जिल्ह्यातील अष्टपैलू व बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून ओळख असलेले ॲडव्होकेट मंगेश विश्वनाथ नेने यांना महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीनं राष्ट्रीय स्तरावरील कोकण रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आला आहे नेने यांचे सामाजिक शैक्षणिक कला क्रीडा संगीत साहित्य उद्योग व सेवाभावी क्षेत्रातील अतुलनीय कार्याबद्दल त्यांना गौरवण्यात आलंय ऍडव्होकेट मंगेश नेने यांना कोकणरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले समाजसेवेचे बांधिलकी जपत असणारे मंगेश नेने यांना महाराष्ट्र पुरस् पत्रकार संघाच्या माध्यमातून कोकणरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले आज दिनांक एक जून रोजी कोल्हापूर महाराष्ट्र पत्रकार संघाचे राज्याध्यक्ष विलासराव कोळेकर यांच्या हस्ते मंगेश नेने यांना कोकण रत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले या अगोदरही त्यांना अनेक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं वडिलांनी चालवलेला वसा आज तेही पुढे चालवत आहेत समाजाशी कुठंतरी आपली बांधिलकी आहे समाजाला कुठंतरी न्याय देण्यासाठी आपण आपला सहभाग असावा यापुढेही आपण समाज कार्यासाठी पुढे असणार आहे असं मंगेश नेने यांनी सांगितलं सांगितलंय म्हणजे शैक्षणिक आपण जर म्हणत असाल तर साधारण बारा तेरा वर्षांपूर्वी काका आमचे बा बाबूसाहेब नेने यांची अशी संकल्पना होती की आता नवीन पिढीने हे शैक्षणिक वसा पुढे घ्यावा ताकत कारण की ते सदतीस वर्ष पण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष होते आ, एक शाळेपासून ते नऊ शाळा आणि कॉलेजाचा विस्तार त्यांच्या कारकिर्दीत झालेला तर हेच पुढे शैक्षणिक कार्य चांगल्या हो। पद्धतीने वाटचाल त्याची सुरू राहावी त्यासाठी त्यांनी स्वतःहून आपण व्ही आर एस जशी म्हणतो तसं काही सिनियर लोक दोन पावलं मागे आले आणि आम्हाला नवीन पिढीला एक सांगितलं की आम्ही मार्ग मार्गदर्शक म्हणून राहू पण यापुढे तुम्ही या, या संस्थेमध्ये लक्ष द्या असं ते शैक्षणिक ह्याचा प्रवास सुरू झाला गेली तेरा वर्ष आता पेन एज्युकेशन सोसायटी म मध्ये मी अध्यक्ष आहे आणि आमची टीम खूप म्हणजे सर्वसंचालक म्हणजे साधारण बा दोन हजार बारापासून सेमच एखाद दुसरा बदल झाला असेल पण खूप चांगल्या रीतीने आमचं म काम तिथे सुरू आहे राजकारणाशी पण आपलं कुठंतरी थोडंसं नातं जोडलं गेलं आहे त्याबद्दल काय सांगाल नाही तसं तर ॲक्टिव्ह राजकारणात नाही आहे मी पण राजकारणाशी नातं आहे कारण की तसं म्हटलं तर माझे आजोबा भाऊश नेने हे त्या काळी जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष होते आणि त्या काळात आपण म्हणतो की खऱ्या अर्थाने प्रोटोकॉल पाळले जायचे म्हणजे जेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू नेहरू भारताचे पंतप्रधान होते तेव्हा ह्या भागात जेव्हा माझ्या होते एका खारपाडा कुठल्या पुलाचं उद्घाटन करायला जेव्हा आले होते तेव्हा आमच्या घरी येऊन आजोबांच्या घरी येऊन चहा पिऊन गेले होते म्हणजे ते थोडं राजकीय बॅकग्राऊंड तशी होतीच आवड आहे राजकारणाची पण सक्रिय कुठलं पद घ्यावं अशी आत्ता तरी इच्छा नाही आहे त्याचं कारण असं आहे की आपण ज्या कामात आहोत म्हणजे शैक्षणिक असो किंवा सामाजिक तर तिथे आपण सगळ्यांशीच आपण काय म्हणतात राजकीय आपण आम्ही चपला बाहेर ठेवूनच कुठलंही काम करत असतो की खरं सांगायचं तर या समाजसेवेला किंवा शैक्षणिक जे आम्ही काम करतो त्याला तीन पडे पिढ्यांचा इतिहास आहे माझे आजोबा स्वातंत्र्य सैनिक भाऊसाहेबनेनी त्यांच्याकडनं समाजसेवेचा वसा माझे काका बापूसाहेबने आणि वडिलांकडे आला माझ्या आणि तिकडून पुढे तो माझ्याकडे आला लहानपणापासून घरात मी बघतोय काकांना बघतोय माझ्या वडिलांना बघतोय समाजसेवच्यासाठी वेगळ्या वेगळ्या उपक्रम करताना तर त्यामुळे ते आपोपच ते लहानपणापासून ते बाळकडू मिळालं समाजसेवेचं आणि आता थोडंफार चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो आता कदाचित येणारा काळ ठरवेल मी जर काही लोकाग्रहास्त काही म्हणजे लोकांनी आग्रह केला की के आमचे तटकरे साहेब आहेत किंवा इतर आमचे काही पॉलिटिकल जे राजकीय गुरु आणि मार्गदर्शक आहेत यांनी जो काही तसा सल्ला दिला किंवा काही मार्गदर्शन केलं तर विचार करू शकतो म्हणजे आता ठामपणे नाही सांगू शकत पण विचार होऊ शकतो